माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं भारताच्या अर्थचक्राला गती देणारं एक मनमोहक पर्वत संपलंय. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुमारास भारताची परकीय गंगाजळी पार आटली होती. अगदी सोनं गहाण टाकण्याची वेळ देशावर आली होती. अशा आर्थिक संकटाच्या काळात अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान NarasimhaRao यांच्या सहकार्यानं खुलं आर्थिक धोरण स्वीकारलं. उदारीकरणाचं पाऊल उचलून भारताची बंदिस्त बाजारपेठ खुली केली. त्यामुळं अल्पावधीतच भारतावरचं अर्थसंकट दूर झालं. इतकंच नव्हे तर देशाच्या आर्थिक विकासाला नवी दिशा मिळाली. त्यानंतरच्या टप्प्यात दोन हजार आठमध्ये जागतिक मंदीनं जगातील मोठमोठ्या अर्थव्यवस्थांना धक्के दिले. मात्र मनमोहन सिंग यांच्या अर्थनीतीमुळं तिथंही भारताची अर्थव्यवस्था तरली. भारत मंदीला पुरून उरला. मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीत त्यांच्यावर अनेकदा टीका झाली. त्यांच्यावर दूषित दृष्टिकोन ठेवून पुस्तके लिहिली गेली. वर्तमानात बदनामी सहन करावी लागली असली तरी इतिहास मात्र आपल्याबद्दल दयाळू ठरू शकतो असा विश्वास सिंग यांनी आपल्या हयातीत व्यक्त केला होता. आज त्याचाच प्रत्यय येताना दिसतोय. भारताचा आर्थिक इतिहास लिहिला जाईल तेव्हा मनमोहन हेच त्याचे रिअल हिरो असतील असं अनेक अभ्यासकांनी म्हटलंय. या पार्श्वभूमीवर मनमोहन सिंग यांची अर्थशास्त्रज्ञ म्हणून झालेली जडणघडण, आर बी आयचे गव्हर्नर म्हणून त्यांनी केलेली कामं, अर्थमंत्री म्हणून उचललेली क्रांतिकारक पावलं आणि त्यांची पंतप्रधान पदाची कारकीर्द याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. लोकशाही राष्ट्र म्हणून उदयास आलेल्या नव्या भारताची उभारणी पंडित नेहरूंच्या काळात आली. मात्र भारताचा आर्थिक महासत्ता म्हणून उदय कोणामुळे झाला असेल तर तो माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामुळे. भारताच्या राजकारणात मनमोहन सिंग यांच्याकडे कधीच राजकीय नेता म्हणून पाहिलं गेलं नाही. मनमोहन सिंग हे कायमच अर्थतज्ञ म्हणून ओळखले गेले. पंजाब विद्यापीठातून त्यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये अर्थशास्त्राची पदवी प्राप्त केली तर एकोणीसशे चोपन्नमध्ये डबल डिग्रीही मिळवली. तेथून त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठ, ऑक्सफर्ड अशा विद्यापीठांची वाट धरत आणखी वरच्या पदव्या मिळवल्या. खरं तर उच्च शिक्षणानंतर त्यांना परदेशात कुठंही नोकरी करता आली असती, पण त्यांना भारतातच काम करायचं होतं. विद्यार्थ्यांना शिकवणं हा त्यांचा आवडता प्रांत. त्यामुळं पंजाब विद्यापीठातून त्यांनी अध्यापक म्हणून काम सुरू केलं. नंतर दिल्ली विद्यापीठातही विद्यार्थ्यांना ते अर्थशास्त्राचे धडे देऊ लागले. एकोणीसशे साठमध्ये परकीय व्यापार मंत्रालय आणि पुढे अर्थ मंत्रालयात सल्लागार म्हणून त्यांना नियुक्त केलं गेलं. मनमोहन सिंग यांच्या अर्थशास्त्रीय ज्ञानानं तेव्हा भल्या भल्यांना चकित केलं. त्यातूनच एकोणीसशे ऐंशीपर्यंत त्यांच्याकडे विविध जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. त्यानंतर आर बी आयचे गव्हर्नर म्हणून त्यांची नेमणूक झाली. या काळातही त्यांनी भारताच्या आर्थिक सुधारणांचा ध्यास घेतला.
पुढे नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं आणि पंतप्रधान म्हणून NarasimhaRao यांची नियुक्ती केली गेली. मात्र या काळात देशाची परिस्थिती अतिशय बिकट होती. यातून देशाला बाहेर काढायचं असेल तर अर्थमंत्रीपदावर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखाच अर्थशास्त्रज्ञ असला पाहिजे अशी NarasimhaRao यांची धारणा होती. ती त्यांनी प्रत्यक्षात आणली. असं असलं तरी आव्हान खूपच मोठं होतं. विदेशी कर्ज सकल देशांतर्गत उत्पन्नाच्या तेवीस टक्क्यांवर गेलं होतं. अंतर्गत कर्जही पंचावन्न टक्क्यांवर गेल्यानं नाकातोंडात पाणी जायला सुरुवात झाली होती. महागाईचा दर सतरा टक्के झाला होता. सरकारी खजिना संपत आला होता. वीस दिवस पुरेल इतकंच म्हणजे अडीच अब्ज डॉलर परकीय चलन आपल्याकडे राहिलं होतं. पेट्रोल, डिझेल, गॅस आयात करण्यासाठी केवळ दोन दिवस पुरेल इतका पैसा आपल्याकडे शिल्लक राहिला होता. सोनं गहाण टाकण्याची वेळ आली होती. आंतरराष्ट्रीय पत घसरल्यानं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीशिवाय भारताला कर्ज द्यायला कुणी तयार नव्हतं. आर्थिक कोंडीत पुरता भारत अडकला होता. प्रसंग बाका होता. मात्र या कठीण समयात एक माणूस देशाला वाचवण्यासाठी धावून आला. त्याचं नाव मनमोहन सिंग. मनमोहन सिंग यांची NarasimhaRao यांच्याशी सल्लामसलत झाली. त्यानंतर खुल्या आर्थिक धोरणाचा भारतानं पुरस्कार केला. त्याला प्रचंड राजकीय विरोध झाला. मात्र NarasimhaRao आणि मनमोहन सिंग यांनी आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम सुरूच ठेवला. सरकारी कंपन्यांमध्ये निर्गुंतवणूक, विदेश कंपन्यांना भारतात प्रवेश आणि अर्थव्यवस्था खुली करण्याच्या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीही भारताला कर्ज देण्यास तयार झाली. त्यातून देशातील आर्थिक गणितं मनमोहन सिंग यांनी सोडवली. काटकसरीकडे लक्ष देत अनावश्यक खर्चाला फाटा दिला. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा मिळाली. मनमोहन सिंग यांच्या या नव्या वळणामुळे देशातील सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीयांच्या जीवनात मोठा बदल घडला. दोन तुकडे करून लाईफबॉयचा साबण करणाऱ्या मध्यमवर्गीयांच्या हातात पैसा खुळखुळू लागला. त्यांचं जीवनमान उंचावलं आणि घरांमध्ये रेडिओ, टी व्ही दिसू लागले. सोनं नाणं, जमीन जुमला, घरदार यात उच्च मध्यम वर्गाशिवाय सामान्य माणसंही पैसा गुंतवू लागली. देशाच्या आर्थिक विकासाला आणि औद्योगिकरणाला चालना मिळाल्यानं रोजगारही वाढले. नवी महानगरं उदयास आली. त्यातून अर्थचक्र वेगवान झालं. मनमोहन सिंग यांनी अशा प्रकारे आधुनिक भारताचा आर्थिक पाया रचला. त्यामुळे भारताची गाडी केवळ रुळावरच नाही आली तर वेगानं धावूही लागली. अर्थमंत्रीपदाबरोबरच पंतप्रधानपदही मनमोहन सिंग यांनी गाजवलं. दोन हजार चारमध्ये देशात यू पी एचं सरकार आल्यानंतर soniagandhi यांनी मनमोहन सिंग यांच्यावर पंतप्रधानपदाची जबाबदारी सोपवली. दोन हजार आठमध्ये सबंध जगाला मंदीनं ग्रासून टाकलं. अमेरिका, युरोपसह अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांना मंदीचे हादरे बसले. देशाचं आर्थिक उत्पन्न, रोजगार याच्यावर मंदीचा मोठा परिणाम दिसून आला. मात्र भारतानं मंदीचं संकट सहज परतून लावलं ते मनमोहन सिंग यांच्या नीतीमुळं.
मनमोहन मॉडेलमुळं भारताची अर्थव्यवस्था मंदीच्या वादळातही तगून राहिली. त्याबद्दल जगभर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आर्थिक नीतीचं कौतुक केलं गेलं. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी तर आपल्या पुस्तकात त्यांचं वर्णन भारताच्या आर्थिक नीतीचे शिल्पकार असं केलं. भारताच्या आर्थिक सुधारणांच्या या जनकाला मधल्या काळात मात्र बरीच टीका सहन करावी लागली. AccidentalPrimeMinister म्हणून त्यांची हेटाळणी केली गेली. त्यावेळी वर्तमान असा कठोर असला तरी इतिहास आपल्याबद्दल नक्कीच दयाळू असेल असं मनमोहन सिंग यांनी म्हटलं होतं. ते खरंच असल्याचं दिसून येतं. भावी पिढ्यांनाही भारताचा आर्थिक इतिहास समजून घ्यायचा असेल तर पहिलं डॉक्टर मनमोहन सिंग यांनाच समजून घ्यावं लागेल. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.